मूर्तिजापूर परभणीतील संविधान शिल्पाची विटंबना, घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी समाज संतप्त, विभागीय आयुक्तांना निवेदन. मूर्तिजापूर परभणी या ठिकाणी समाजकंटक सोपान दत्ताराव पवार या नराधमानं परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची हेतुपुरस्सर तोडफोड करून विटंबना केली होती. घटनेचे पडसाद 12 डिसेंबरला नाशिकमध्ये उमटले. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं महसूल विभागीय कार्यालयात विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी निवेदन देत कठोर शासन करण्याची मागणी केली आहे. सदरच्या या कृत्यामुळे देशातील समस्त आंबेडकरी समाजाच्या आणि संविधान प्रेमींच्या भावना तीव्र दुखावल्या असून या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. ज्या समाजकंटकानं हे कृत्य केलंय, हे कोणाच्या सांगण्यानं केलं? या कृत्याचा मास्टरमाइंड कोण? आरोपी नराधम समाजकंटक सोपान दत्ताराव पवार यांच्यावर देशद्रोहाचा कठोर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून सदर घटनेमध्ये जे जे आरोपी आहेत त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर देखील देशद्रोहाची कारवाई त्वरित करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे नाशिक जिल्ह्यातील सर्वच पक्षातील विविध संघटनांनी आणि पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्यामध्ये Republican Party of India Athawale गट, वंचित बहुजन आघाडी, सकल हिंदू समाज, सकल मातंग समाज, भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, मिलन मित्र मंडळ आदी विविध पक्ष संघटना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सहभागी होत निषेध व्यक्त केला. यावेळी अर्जुन पगारे, आकाश भालेराव, अमोल पगारे, चंद्रकांत भालेराव, समीर शेख, भारत निकम, दामोदर पगारे, संतोष पाटील, बंटी थोरात, अमोल आल्हाट, अशोक गायकवाड, सोनू नागरे, विशाल घेगडमल, अजय जाधव, किशोर कटारे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, दीपक बनसोडे, मुकेश गांगुर्डे, तुषार सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, विशाल पिल्ले, अतुल चंद्रमोरे, सागर ओहोळ, समाधान पगारे, अरुण भालेराव, अवी खरे, स्वप्नील गांगुर्डे, अमोल साळवे, चंद्रदीप वाघ, सिद्धार्थ वाघ, सुशांत भालेराव, मोहसिन कुरेशी, प्रतीक सोनटक्के, सनी पगारे, सागर पगारे आदींसह आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जहां इंसान इंसान में भेद है, उस किताब का नाम वेद है. जहां इंसान इंसान में भेद है, उस किताब का नाम वेद है. जहां हर इंसान समान है, उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. जगात किंबहुना देशाची प्राणप्रिय असलेला आमचा ग्रंथ भारतीय संविधान, या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना खऱ्या अर्थानं मला वाटतं मिर्जापूर परभणी या ठिकाणी झालेली आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील असलेला बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, त्याच्या बाजूला असलेलं खऱ्या अर्थानं संविधानाची प्रतिकृती, या प्रतिकृतीचं एका माथेफिरूने नव्हे तर एका समाजकंटकाने जाणून बुजून खऱ्या अर्थानं त्याची विटंबना केलेली आहे, अवहेलना केलेली आहे. खरं तर आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं, सर्व समाज माध्यमांच्या वतीनं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आंबेडकर गट असेल, त्यांना वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, त्याचबरोबर सर्व सर्व जेवढ्या भीम आर्मी असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर तीव्र शब्दामध्ये या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि निश्चितच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असल्यामुळे त्यांचा कायद्याचा आम्ही तंतोतंत पालन करणारे भीमसैनिक आहोत. आणि निश्चितच आज संवैधानिक माध्यमातून आम्ही या ठिकाणी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे PI यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आहे. कठोरात कठोर कारवाई त्या माथेफिरूवर झाली पाहिजे आणि निश्चितच राष्ट्रद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. निश्चितच त्याच्या पाठीमागे कोणी मास्टर माइंड आहे का, त्याला कोणी हे करायला भाग पाडलंय का, या घटनेचा सखोल अभ्यास करून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अन्यथा सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं नाशिक जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि निश्चितच आमच्या सर्वांसाठी, भारतीयांसाठी संविधान हे प्राणप्रिय आहे आणि निश्चितच त्याचा आदर आम्ही आयुष्यभर करत असो. जय भीम, नमो बुद्धाय.
घटनेबद्दल प्रकर्षाने नामदेवजी ढसाळ यांनी लिहिलेल्या कवितेचा संदर्भ या ठिकाणी लागू पडतो. ती म्हणजे अशी, काल काल पुन्हा कुठल्या तरी रंडीच्या बाजारामध्ये एका रंडीचा डाव मोडला, रंडीचा भाव मोडला आणि आज आमच्या अस्मितेवर रंडीच्या भडव्यांनी हल्ला चढवला. खऱ्या अर्थानं कालची ही जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्थ आहे. ज्या भारतीय संविधान हे देशातील सर्वोच्च संविधान असून हे जगातील सर्व उत्तम असं संविधान आहे. कुठल्या तरी माथे फिरवणी असेल, समाजकंटक असेल, नराधम असेल की त्यांनी त्या शिल्पाची मोडतोड केली. तुम्ही किती सूर्य झाकण्याचा प्रयत्न करा पण सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही, हे असं बाबासाहेबांचं संविधान आहे. निश्चित या कृत्याचा आम्ही सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आम्ही आमच्या सर्व रास्ता मागण्या या सन्माननीय नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय गिरी साहेब यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे आणि निश्चित ते आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवतील, त्याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. यानंतर देखील अशा प्रकारे जर कृत्य झाले, आम्ही आज या ठिकाणी शांततेपणे हे निवेदन केलेलं आहे किंवा शांततेपणे येऊन हे निवेदन दिलेलं आहे. पण यापुढे जर असा कुठला प्रकार जर झाला तर समस्त आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने दखल घ्यायची आहे आणि त्या मातू फिरूवर आणि त्याच्या पाठीमागे असलेला मास्टर माइंड यांच्यावर कठोर कारवाई शासनाने करावी ही आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. देशद्रोहाचा गुन्हा त्या समाजकंट्यावर दाखल झाला पाहिजे, त्याच्या पाठीमागे असलेला मास्टर माइंड शोधला पाहिजे. कालच्या याच्या पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन सांगता की ती माथे फिरू आहे, पण त्याची कुठलीही वैद्यकीय तपासणी नाही, कुठला वैद्यकीय अहवाल नाही. तुम्ही कुठल्या आधारावर सांगताय की तो माथे फिरू आहे? निदान या घटनेचा माथे फिरूच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधणं हे अतिशय गरजेचं आहे. मी या ठिकाणी सदर घटनेचा आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.